लांडे साहेब, नमस्कार.
हा, नमस्कार चैतू.
काय करताय शंकरराव शाळेवर आपण?
हा, शंकरराव शाळेची तयारी झाली. माझ्या नातीचा वाढदिवस आहे. खरं तर देवश्री ही माझी लाडकी नात आहे. मला खरं तर मुलगी नसल्यामुळं माझे दोनच मुलगे होते आणि ही पहिलीच नात जन्माला आल्यामुळं मी एक अगदी खुशी खुशी आहे आणि म्हणून खुशी खुशी वाढदिवस. गेल्या वर्षी गौतमी पाटील आणली होती खरं तर आम्ही केवाडीला आणि यावर्षी राधा पाटील सबसेवडा मुंबईकर आणि तो कार्यक्रम इकडे तरुण कार्यकर्त्यांच्या पश्चिम भागातील, पूर्व भागातील, जुन्नर तालुक्यातील अनेक समर्थकांच्या सूचना आल्या की लांडे साहेब, यावर्षी आपण खुशी खुशी सबसेवडा राधा पाटील मुंबईकर यांचा कार्यक्रम तुमच्या नातीच्या वाढदिवसाला ठेवा म्हणून अशा प्रकारचं सूचना आल्यामुळे आज इथं हा कार्यक्रम आहे. ही स्टेज उभारण्याची तयारी चालली आहे. सासवड साहेब, इकडे हे प्रसिद्ध म्हणजे ज्याने अख्ख्या शिवजयंतीचा नाही किती मोठा स्टेज बनवणारे आमचे सासवडे साहेब आहेत मंडपवाले. आणि म्हणून हा आम्ही आता इथं मंडपची तयारी चालली आहे. या ठिकाणी येणाऱ्या सगळे आम्ही व्यवस्थित सगळं इथं नियोजन करतोय आणि संध्याकाळी माझ्या माहितीप्रमाणे आम्ही 8 वाजा म्हणजे 7:30लाच कार्यक्रम सुरू होईल असा माझा चालेल.
लांडे साहेब, आपण प्रत्येक कार्यक्रम मावळात जास्त घेता, ह्यावेळेस आपण शंकरराव बुट्टे पाटील विद्यालयाचं मैदान का निवडलं?
मैदान निवडलं म्हणजे प्रेम वाढलं, दोस्ती वाढली, खुशी खुशी वाढली आणि त्याच्यामुळं लोकांचे फोन येऊ लागले का बा तुम्ही आता मावळापुरते कार्यकर्ते नाही, तुम्ही तालुक्याचे नेते आहात. आणि त्यामुळं हा कार्यक्रम जुन्नर येथे मध्यवर्ती ठिकाणावर ठेवल्यानंतर खरं तर बेला असेल, आळा, राजुरी, नारायणगाव सर्व परिसराला जुन्नर हे ठिकाण मध्यवर्ती आहे आणि त्याच्यामुळे ती कार्यकर्त्यांच्या सूचनेनुसार मी हा मध्यवर्ती ठिकाण निवडलेला आहे चैतू भाऊ. आणि तुम्हाला सर्व पत्रकारांना पण माझं आमंत्रण आहे आग्राचं.
लांडे साहेब, संध्याकाळी जो कार्यक्रम होणार आहे राधा पाटील यांचा, साधारणतः किती गर्दी होईल?
गर्दी कमीत कमी माझ्या तर माहितीप्रमाणे पूर्ण 1 लाख लोक जमतील असा माझा अंदाज आहे. अशा प्रकारचं म्हणजे जे आता मावळपट्ट्यामधून जे फोन येतात, मावळातून झालं सर्वच म्हणजे जुन्नर तालुक्यातील जे माझे फॅन आहेत, मित्रमंडळी खूप वाढलेले आणि ते म्हणजे नाही चला बा ना लांडे साहेबांच्या वादळाच्या नातीच्या वाढदिवसाला खरं तर जायचं असं सगळ्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी माझे मानकपुत्र अकिबभाई आलेले बघा. या अकिबभाई, या संध्याकाळी तुम्ही पण आपल्या नातीच्या वाढदिवसाला सगळ्यांना. हा काय घरगुती कार्यक्रम आहे, हा काय राजकीय कार्यक्रम नाही. त्याच्यामुळे मी सर्वांना आमदार शरद असतील, माजी आमदार अतुल शेठ बेनके असतील, अशा सगळ्या शेरकर असतील, सगळ्या कार्यकर्त्यांना हा माझा घरगुती कार्यक्रम आहे, हा काय राजकीय कार्यक्रम नाही. त्याच्यामुळे मी सर्वांना माझा जाहीर आव्हान आहे की सर्व समाज बांधवांना, सर्व जाती धर्मातील सर्व कार्यकर्त्यांना, की सर्वांना ज्यांना शक्य होईल त्यांनी सर्वांनी खुशी खुशी माझ्या नातीच्या वाढदिवसाला यावं असं माझी सर्वांना विनंती आहे.
धन्यवाद साहेब.